नमस्कार सर्वांना. माघी गणेश जयंती कधी आहे, त्याचबरोबर नैवेद्य कोणता दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा, या दिवशी स्तोत्र कोणतं म्हणायचं, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. भगवान गणेश हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय आणि आदरणीय देवतांपैकी एक आहे. ते ज्ञान, भाग्य आणि समृद्धीचे स्वामी आहेत. श्री गणेशाची आराधना केल्यानंतर प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात होते. गणपती, विघ्नहर्ता, विनायक आणि एकदंत अशा वेगवेगळ्या नावांनी भक्त श्री गणेशाला ओळखतात. त्याच श्री गणेशाचे घरोघरी आगमन होणार असून भाविक त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. वैदिक हिंदू दिनदर्शिकेनुसार गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. याला विनायक चतुर्थी तसेच वरद चतुर्थी असेही म्हणतात. शास्त्रानुसार असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र गणेशाचा जन्म झाला होता. यामुळे ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची यथायोग्य पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्यापासून <clears throat> मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. गणेश जयंतीच्या निषिद्ध चंद्रदर्शनाची शुभ वेळ, तिथी, मंत्र, वेळ आणि महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. माघी गणेश जयंती दोन हजार पंचवीस नेमकी कधी आहे? तर चतुर्थी तिथी ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होणार असून चतुर्थी तिथी संपेल ही दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी. तर गणेश जयंतीचा शुभमुहूर्त हा अकरा वाजून अडोतीस मिनिटांपासून ते तेरा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे एकूण कालावधी हा एक तास सत्तावन्न मिनिटाचा आहे. तर निषिद्ध चंद्रदर्शनाची वेळ, या वेळेत चुकूनही आपल्याला चंद्रदर्शन करायचं नाही. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहण्यास मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्र दिसल्याने चोरीचा आळ येतो असं म्हटलं जातं. त्यामुळे सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते एकवीस वाजून एक मिनिटांपर्यंत चंद्र पाहू नये. म्हणजे एकूण बारा तास आठ मिनिटं आपल्याला चंद्र पाहायचा नाही. आणि आपण माघ जयंती ही एक फेब्रुवारीला साजरी करणार आहोत.
वैदिक दिनदर्शिकेनुसार गणेश जयंतीला परिघ योगांसह शिव आणि रवी योग तयार होत आहे. या दिवशी परिघ योग दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर शिवयोग सुरू होईल. याचबरोबर सकाळी सात वाजून नऊ मिनिटं वाजल्यापासून रवियोग तयार होत असून तो दोन फेब्रुवारीला म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत राहील. त्याचबरोबर गणेश जयंतीच्या दिवशी भद्राचा सावट असणार आहे. भद्राचा सावट गणेश जयंतीच्या दिवशी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलेही शुभ कार्य करत नाही असं म्हटलं जातं. त्यानंतर गणेश जयंतीचे महत्त्व काय आहे ते तुम्हाला सांगते. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने शेणाच्या पोळीपासून गणेशाची निर्मिती केली होती. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला. श्री गणेशाची यथोचित उपासना केल्याने शुभ फल प्राप्त होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. यामुळे जीवनात शुभ परिणाम येतात आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध आहे. माघ शुल्क माघ शुक्ल चतुर्थी गण गणेश चतुर्थी आणि वरद चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते. तर या दिवशी आपल्याला ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अथर्व शीर्ष वाचायचं आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वासुद्धा गणपती बाप्पाला व्हायच्या आहे. या दिवशी आपल्याला नैवेद्य कोणता करायचा आहे? तर तिळगुळाचे मोदक आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. तर कसे करायचे ते? तर आपण जे आतमध्ये सारण भरतो तर ते तिळाचं आणि गुळाचं घ्यायचं आहे. आपण इतर वेळेला खोबरं वगैरे त्याच्यामध्ये टाकत असतो, गूळ टाकतो, कोणी साखर टाकतं, तर यावेळेस आपल्याला तीळ आणि गूळ हे टाकून मोदक बनवून आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे.
या दिवशी गणपती बाप्पाची आपल्याला षोडोपचारे पूजा करायची आहे. या दिवशी अभिषेक करावा. ज्यांच्या घरी गणपती आणत नसेल त्यांनी आपल्या जो घरामध्ये गणपती असतो देवघरात, तर त्याची आपल्याला पूजा करायची, अभिषेक करायचा, त्यांना दुर्वा व्हायच्या, त्याचबरोबर त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि अथर्व शीर्षाचं पठण करायला विसरायचं नाही. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पाची माघ गणेश जयंतीला पूजाही करायची आहे. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.